हेल्दी अशी पावभाजी स्वादिष्ट. साहित्य आपण 3 बटाटे कट करून घेतले आहेत. 1 वाटी एवढे आपण वाटाणे घेतले आहेत. आपल्याला ज्या व्हेजिटेबल्स टाकायच्या आहेत त्या खिसून घेतल्या आहेत. मसाला पण परतून घेतला आहे. त्यात कोथिंबीर, अद्रक, लसूण, कांदा, टमॅटो आणि थोडंसं बीट टाकलं आहे कलरसाठी. 1 चमचा आपण लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि आपला सुहानाचा पावभाजी मसाला. त्याच्यात आपल्या व्हेजिटेबल सगळं टाकून घेऊया. थोडंसं मीठ घालूया, थोडीशी हळद पावडर, कोथिंबीर आणि 1 ते 2 शिट्ट्या आपण कुकरच्या करून घेणार आहोत. आपण आपला सगळा मसाला आणि थोडेसे काजू पण घातले आहेत आपण तळून. हे मिक्सरला फिरून घेऊया. आपण मिक्सरला फिरून घेतला आहे. तेल तापायला ठेवलं आहे. लाल मिरची पावडर घालून घेऊया आणि आपण मिक्सरला फिरवलेला. एक 2 ते 3 मिनिटं आपण झाकून ठेवूया. जास्तीचं पाणी काढून घेऊया. याला मॅश करून घेऊया. मॅश झाला आहे. मसाला पण परतला आहे. मसाला घालून घेऊया. जे आपण पाणी कशी थोडंसं पाणी ॲड करूया. आपल्याला जितकं पातळ आहे पाणी घालून घेऊया.
एक वाटी एवढा पावभाजी मसाला घालूया. थोडंसं पाणी ॲड करूया अजून. आधी आपण मीठ घातलं आहे, त्याच्यानुसार आता आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवूया. झाली आहे आपली पावभाजी, झाली आहे आपली झटपट अशी पावभाजी. थोडासा बटरचा तुकडा टाकूया. झालेली आहे आपली स्वादिष्ट अशी घरच्या घरी हेल्दी अशी पावभाजी. नक्की एकदा रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.